छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आई तुळजा भवानीला साष्टांग नमस्कार. श्री सिद्धेश्वर महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. सोलापूरच्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, गेले दोन महिने रात्रंदिवस फिरत आहे. दिवसाचे चोवीस तास मोजायचे मी विसरून गेलो आहे. प्रचाराचे दिवस कमी आहेत. रोज सभा, रॅली. सोलापूरच्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना भेटण्याची खूप इच्छा असूनही मी तिथे प्रत्यक्ष येऊ शकलो नाही, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. सोलापूरचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं आहे, त्यासाठी सोलापुरात तुम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. विकासासाठी, जनतेच्या कल्याणासाठी शिवसेनेला पर्याय नाही. सोलापूरकरांना गृहीत धरणाऱ्यांना घरी बसवायचं आहे. या धनुष्यबाणाची शक्ती, भगव्यावरील निष्ठा ही आपली ताकद आहे. माझे शिवसैनिक तिथे आहेत, पदाधिकारी आहेत, पक्षाचे स्थानिक आमदार आहेत, त्या सगळ्यांच्या मी संपर्कात आहे. आपल्या शहरातील समस्या मला माहीत आहेत. पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर या प्रत्येक समस्या दूर केल्या जातील, हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे याचा शब्द आहे. सोलापूरकरांचा पाणी प्रश्न सर्वात गंभीर प्रश्न आहे. सोलापूरकरांना पाणी देण्यासाठी उजनी पाणी पुरवठा योजनेचं काम आम्ही युद्ध पातळीवर करतो आहे. उजनी, पाकणी, टाकळी आणि सोरेगाव येथे नवीन पंपिंग मशिनरी बसवण्याचं काम पूर्ण होत आहे. पाकणी येथील सहासष्ट एम एल डी जलशुद्धीकरण केंद्र हा प्रकल्प सोलापूरकरांना शुद्ध पाणी देण्यासाठी मैलाचा दगड ठरेल. पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे ब्याण्णव कोटींचा डी पी आर तयार केला आहे. आता सोलापूरकरांना पाणी कमी पडणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि केवळ रस्ते पाणीच नाही तर राहणीमानाचा दर्जाही सुधारतोय. आगामी वर्षात चाळीस कोटी खर्च करून पंधरा रस्त्यांची कामं केली जातील. महिलांसाठी दहा कोटी रुपये खर्च करून वसतिगृह बांधत आहोत. धर्मवीर संभाजी तलावाचे सुशोभीकरण आम्ही पूर्ण केले आहे, जेणेकरून सोलापूरकरांना आनंदाचे चार क्षण घालवता येतील. इथली चादर, हातमाग आणि बिडी उद्योग जगप्रसिद्ध आहे. या उद्योगांना बळ देण्यासाठी सोलापूरला महाराष्ट्राचा मानबिंदू बनवण्यासाठी आम्हाला तुमची साथ हवी आहे. आज एक आवर्जून सांगतो, मी सुरू केलेली लाडकी बहीण योजना बंद होईल अशा अफवा काही जण पसरवत आहेत, पण लाडक्या बहिणींना मी सांगतो, कोणी माईकाला आला तरीसुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद ही शिवसेनेची ताकद आहे. लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा आशीर्वाद जोपर्यंत आहे तोपर्यंत हा एकनाथ शिंदे कोणाला घाबरत नाही. फक्त तुमच्या आशीर्वादाचा हात कायम पाठीवर असू द्या. येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून तुम्हाला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी करायचा आहे. सोळा तारखेनंतर विजयाचा गुलाल उधळायला, फटाके फोडायला मी नक्की सोलापुरात येईन, लक्षात ठेवा. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, शिवसेनेला मत म्हणजे सोलापूरच्या प्रगतीला मत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भविष्याचा विचार कोण करेल बरं? आपल्या मुलांच्या सुरक्षिततेची खबरदारी कोण घेईल? उत्तर एकच, धनुष्यबाण आणि घड्याळ.
म्हणूनच येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षांचे सर्वच अधिकृत उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा.
आधी गेले मग सांगितलं या तत्वावर आम्ही आजपर्यंत काम केलं आहे.
आपल्या प्रभागाचे कणखर, संवेदनशील आणि जिद्दी लोकनेते माजी नगरसेवक अमोल बापू वाळंकर मराठी प्रभागातील कोणतीही व्यथा, कोणतीही समस्या त्यांच्या नजरेतून सातत्याने केलेल्या कामांचा, प्रामाणिक प्रयत्नांचा आणि लोकांप्रती असलेल्या जबाबदारीचा प्रवास.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरामध्ये शिवसेना राष्ट्रवादीची युती झालेली आहे. त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक सात येथे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे अमोलबापू शिंदे, सपाटेताई, अनिकेतदादा पिसे, कनसेताई या उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. आज आपण पाहताय की सोल प्रभाग नंबर सातमधील सर्व स्थानिक नागरिक, इथले नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे उत्स्फूर्तपणे बापूच्या आणि ह्या पॅनलच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. ही लढाई स्वाभिमानाची आहे आणि सात नंबर प्रभाग प्रभागामधील प्रत्येक माणूस हा स्वाभिमानी आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला घड्याळ आणि शिवसेनेचे बाण या दोन्ही चिन्हावर शिक्का मारून आपल्याला या प्रभाग सात नंबरमधून प्रचंड मताधिक्याने हे पॅनल निवडून आलेलं आपल्याला दिसेल.
एवढा प्रतिसाद मिळत आहे.
लोकांनी ठरवलेलं आहे ह्या वेळेस शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीला महापालिकेत न्यायचं हे जनतेने मनावरती घेतलंय. त्यामुळे जिथून जिथून पदयात्रा निघत आहे, जेव्हापासून पदयात्रा चालू झाली, आज अंतिम टप्पा मला वाटतंय या प्रचाराचा आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्व नागरिक आम्हाला आशीर्वाद देऊन पुढे पाठवत आहेत आणि येणाऱ्या पंधरा तारखेला श- महापालिकेमध्ये शिंदे सेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आज प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये आम्ही पदयात्रा काढत असताना ही या प्रचाराची शेवटची पदयात्रा आहे आणि तुम्ही बघितलं असेल मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या माता भगिनी असतील, युवक मित्र असतील, हे मनापासून या रॅलीमध्ये उतरून आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्याचं काम करत आहेत. आम्ही याआधी केलेलं जनसेवेचं काम असेल, नगरसेवक या नात्याने केलेलं काम असेल, या इथल्या असलेल्या सगळ्या वडीलधारी मंडळींनी विसरलेलं नाही आहे. आम्ही जिथं जिथं जातो तिथं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये ते प्रतिसाद देतात, आशीर्वाद देतात. मला विश्वास आहे आमच्यापेक्षा जास्त माझ्या लाडक्या बहिणींना मतदान करण्याची उत्सुकता लागली आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे उमेदवार त्यांना लोकसभेत भेटले नाहीत, विधानसभेत भेटले नाहीत मतदान करण्याकरता, आणि आता कधी नाही ते त्यांना धनुष्यबाणाने घड्याळाला मतदान करण्याची संधी मिळाली आहे. हे आमच्या माता भगिनी विसरणार नाहीत आणि आमच्या पाठीमागे आशीर्वाद रूपी उभे राहतील.
Like, subscribe, click on the bell.